Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवीन अंमलात आलेल्या कायद्यांबाबत जनजागृती कार्यक्रम संपन्न. देशातील विविध क्षेत्रातील नागरिक, लोकप्रतिनिधी, विधिज्ञ, सेवानिवृत्त, निवृत्त पोलीस अधिकारी इत्यादींकडून प्राप्त सूचना, त्यानुसार झालेल्या चर्चेअंती अस्तित्वात असलेले एक भारतीय दंड संहिता अठरा साठ, दोन फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीस त्र्याहत्तर व तीन भारतीय पुरावा अधिनियमन अठरा बहात्तर या प्रचलित फौजदारी कायद्यांमध्ये बदल करून त्याऐवजी एक भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, दोन भारतीय नागरी सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, तीन भारतीय साक्ष अधिनियमन दोन हजार तेवीस हे नवीन कायदे भारतीय संसदेने मंजूर केले व त्या कायद्यांची अंमलबजावणी आज दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून व देशभरात व पर्यायाने अमरावती ग्रामीण घटकात सुद्धा सुरू झाली आहे. पोलीस महासंचालक कार्यालयाच्या संकल्पनेतून श्री विशाल आनंद, पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण यांच्या आदेशाने नवीन कायद्याबद्दल जनजागृती घेण्यासंदर्भाने नियोजन भवन अमरावती ग्रामीण घटकांतर्फे जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमाला अमरावती ग्रामीण क्षेत्रातील तीनशे पेक्षा अधिक नागरिक, पोलीस पाटील उपस्थित होते. उपस्थितांनी सदर कायद्याची माहिती परिसरातील गावातील नागरिकांना द्यावी असे आवाहन अमरावती ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात आले. Bureau report, Vikram Dhoke, Amravati.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.